कोल्हापुरातील C P आरसह रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा वारंवार तुटवडा होत असल्यानं कोल्हापुरातील भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं गेली वीस वर्ष रक्तदानाचा उपक्रम राबवला जातोय. रविवारी झालेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावर्षी आठशे साठ जणांनी रक्तदान करून सामाजिक भान जपलं.
मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रेरणेतून आणि ग्रंथालयाचे अध्यक्ष राहुल चिकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षीही भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं रविवारी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. सलग तिसऱ्या वर्षी आठशेपेक्षा अधिक रक्तदात्यांनी सहकुटुंब सहपरिवार येऊन रक्तदान केलं. दरवर्षीप्रमाणे अनेक मान्यवरांनी रक्तदानाच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, प्रकाश आवाडे, समरजित सिंह घाटगे, सुरेंद्र जैन, प्राध्यापक जयंत पाटील, नरेश चंदवाणी, मुकुंद भावे, पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, निरीक्षक सुशांत चव्हाण, किशोर शिंदे, जलअभियंता हर्षजीत घाटगे, माजी महापौर रामभाऊ फाळके, संजय पाटील, ॲडव्होकेट शिवप्रसाद वंदुरे पाटील, शिवसेना उपनेते संजय पवार, नगरसेवक अजित मोरे, विजय खाडे पाटील, संग्राम निकम, प्रशांत पोकळे यांचा समावेश होता. रक्तदान यशस्वी करण्यासाठी सचिन साळोखे, योगेश चिकोडे, आशिष बावणे, जयदीप मोरे, मधुरिमा चिकोडे, अजिंक्य अहिरे, कृष्णा आतवाडकर, सुमित पाटील, मुन्ना साने, तुषार पाटील, सिद्धू पिसे यांनी परिश्रम घेतले.